शारदीय नवरात्र महोत्सवाचा सहावा दिवस म्हणजेच सहावी माळ. तर आजच्या दिवशी देवीच्या वस्त्रांचा कलर आहे करडा किंवा राखाडी असं. तर राखाडी कलर हा देवीला खूप असा शोभून दिसतोय आज. आणि देवीची जी प्रतिमा आहे ती खूपच शोभनीय आहे आणि देवीच्या पायाजवळ कोहळं ठेवलेलं आहे. तर अशा प्रकारे म्हणजे देवीचा आजचा सजावट आहे. तर आजचं देवीचं रूप आहे कात्यायनी देवीचं. तर सुंदर असं हे रूप आहे आणि देवीची मनमोहक मूर्ती आपल्या नजरेसमोर आहे आणि आपण तिच्याला नतमस्तक होतो. देवीचे 9 दिवस म्हणजेच नवरात्र हे खूप आनंदाचे आणि भरभराटीचे असतात आणि ते कसे निघून जातात ते कुणाला कळतही नाही. तर अशा प्रकारे आज हा सहावी माळ आहे. तर आज आपण देवीचं दर्शन घेऊन स्वतःला भाग्यवान समजायला पाहिजे. तर कसा वाटला आजचा देवीचा साजश्रंगार? खूप सुंदर असा साजश्रंगार आहे. तर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा.